bolati pustake, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राइब करा आणि सबस्क्राइब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक वासुदेव पाटील लिखित कादंबरी मल्हार गाठा, प्रकरण एकोणीसावे. खंडोजी न सांगताच राजपिपलला कसा निघून गेला म्हणून तात्या चिंतेत बसले असतानाच सायंकाळी परतल्या गंगाधर रावाने दुसऱ्या दिवशी मळ्यातून परतताच रुक्मा व बाना मळ्यात नसल्याची बातमी दिली. तीन दिवसांपूर्वी खंडूला मळ्यात पाहिल्याचंही रावाने तात्यांना सांगितलं. तात्या घाबरले. न सांगताच निघून गेल्यानं बाना व रुक्मा मळ्यातून गायब झाल्याने त्यांना अधिकच भीती वाटू लागली व ते सरळ राजपिपल्याला गेले. तिथेही दवाखान्यातून किरकोळ साहित्य घेत खंडू निघून गेल्याचं कळलं. सोबत एक मुलगी असल्याची माहिती मिळाली, पण कुठे गेले याबाबत तात्यांना काहीच माहिती मिळाली नाही. एक दिवस थांबून तात्या परतले. तोवर शिवारातील विहिरीतून वास येत असल्यानं परसू पवारनं मोटार लावत विहीर उपसली. रुक्माची ओळख पटली. तोवर रावानं पळशीत तात्याच्या खंडूनच रुक्माचा खून करत बाणास पळवल्याची बूम बेमालूमपणे उठवली. तात्या परत आले तोच पोलिसांची चौकशी मागे लागली. सरलाबाई भावानं असं करावं हा धक्का सहन करू शकल्या नाहीत. भावानं रुक्माचा खून करत बाणास पळवावं हे सरलाबाईच खटकू लागलं. डॉक्टर असल्यानं किती चांगली मुलगी मिळाली असती, पण आता समाजात नाचक्की झाली तात्यांची व आपलीही. या विचाराचा परिणाम त्यांच्या पोटातील गर्भावर झाला. खंडू व बाना गेलेत कुठे याचा तपास दोन अडीच वर्षे ना तात्यांना ना रावास लागला. सरलाबाईस वेदांत झाला. तात्या वेड्यागत सुरत, उधना, अंकलेश्वर, बडोदा तपास करत फिरू लागले. रावासही फिरवू लागले, पण व्यर्थ. सहा महिने एक वर्ष झालं. तात्यांनी हिंमत सोडली तशीच पोलिसांनीही. कारण रुक्माबाबत कोणास स्वारस्य नव्हतं व बाना खंडू तर गायबच, म्हणून त्यांनीही नाद सोडला. गंगाधरराव आता आपली व तात्यांची जमीन ही पाहू लागला. अडीच वर्ष झालं. कर्नाटकात गेला बर्मा तिकडे जुन्या प्रकरणात अडकल्यानं दोन वर्ष शिक्षा भोगून सुटला. तो पावे तो त्यानं एका अनाथालयाच्या ओळखीनं शंकरची सोय केली होती. बर्मा सुटला व तो शंकरला घेत पळशीला आला. मळ्यात त्याला ना रुखी दिसली ना बाना.
मळ्यात आल्या गंगाधरला त्यानं चौकशी केली. गंगाधर त त प प करू लागला. काहीतरी घडलंय वा लपवतोय हे त्यानं ओळखलं. गंगाधर, माझ्या नादी लागल्यानं तुझ्या बापा जीवास मुकावं लागलं. सरळ सरळ काय झालं ते सांग, नाहीतर गाठ माझ्याशी आहे. बापाचा उल्लेख निघताच गंगाधर आतून धुमसला. पण ही वेळ धुमसण्याची नाही तर संधी साधण्याची आहे हे धूर्त गंगाधरनं ओळखलं. बर्मादा, गावात काहीही वावड्या उठवतात, पण आमचा खंडा तसा नाहीच. मुद्द्याचं बोल, पहाड नको लावू. खंडानं रुक्माचा खून करत बाणास पळवलं असं गाववाले सांगतात, पण ते साफ खोटं आहे. पण रुक्माचा खून बाणास पळवलं खंडा हे शब्द ऐकताच बर्माची गात्रीच ढिली पडली. तो मटकन खाली बसला. आंधळा शंकर रडू लागला. गंगाधर, खंड्या व बाणी कुठे आहेत? बर्मादा, अडीच वर्षांपासून शोधतोय पण तपास लागत नाही. तात्या, मी आकाश पाताळ एक करतोय पण व्यर्थ. असं कसं सापडत नाही? हा बर्मा सप्त पाताळातून धुंडेल त्यांना. बर्मा निघून गेला. गंगाधर रावानं तात्याला सांगितलं. तात्या घाबरले. बर्माच्या हाती खंडा लागला तर तो खंडा जिवंत सोडणार नाही हे तात्याने ओळखलं व ते चिंतेत पडले. पण गंगाधर रावास वेगळी चिंता होती. जर बर्मा त्यांना भेटला व बाणानं खरं ते सांगताच एखाद्या वेळेस बर्मा पागळेल आणि मग मात्र आपलं खरं नाही. त्याआधी खंडाचा शोध आपल्यालाच घ्यावा लागेल किंवा बर्माचा काटा काढावा लागेल, पण ते सहज शक्य नाही. तात्या पुन्हा वेड्यागत फिरू लागले व खंडाचा तपास लागलाच. तात्या सुरतेला पळशीतल्या हुना पवाराच्या मुलीच्या घरी मुक्कामाला असताना तिचा जामनगरला कंपनीत असला धीर आलेला. तात्या त्या मुलीस खंडाचा फोटो दाखवत असतानाच धीरानं फोटो पाहिला. त्याला चेहरा ओळखीचा वाटला, पण कुठं पाहिला हे आठवना. तो डोक्याला ताण देऊ लागला, पण आठवेना. फोटोतल्या माणसाला आपण कुठंतरी नक्की पाहिलंय, पण कुठं ते आठवत नाही. त्यानेही मग दुर्लक्ष केलं. तात्या तिथून निघत सुरतेतच तपास करत दोन दिवस फिरले. मग ते नवसारी जाण्यासाठी रेल्वे स्टेशनवर आले. तिथंच त्या मुलीचा धीर जामनगरला परतण्यासाठी आलेला. स्टेशनवर तात्यांना पाहताच त्या मुलाला तोच चेहरा एकदम क्लिक झाला. त्यानं पळतच तात्याला थांबवलं. तुमचा मुलगा सापडला समजा, चला चला माझ्यासोबत जामनगरला.
अशा सुटल्या तात्यांचे डोळे नुसतं ते ऐकताच घळाघळा वाहू लागले. त्यांनी कोणताच विचार न करता ते तिथूनच जामनगरसाठी रवाना झाले. त्या मुलाला एकदम आठवलं की आपल्याला कंपनीच्या कामासाठी फिरस्तीवर असताना एका बाईकवाल्यानं धडक दिली होती. त्यावेळेस लोकांनी उचलत जवळच्या आपण नवीन भागात छोट्याशा शॉपिंगमधल्या डॉक्टरांकडे नेलं. तोच हा डॉक्टर फोटोतला, पण आपल्याला आठवतच नव्हतं. आता या बाबांना पाहताच एकदम क्लिक झालं. जामनगरला जाताच तो मुलगा घरी बोलवत होता, पण तात्याने त्याला आधी खंडास जिथं पाहिलं होतं त्या दवाखान्यात न्यायला लावलं. तात्यानं खंडाला व खंडानं तात्याला पाहिलं. तात्या त्याला धरत चटाचट मारू लागले. मूर्खा, तुझा या बापावर भरोसा नव्हता का? अरे नाही जातीची असली तरी काय काय झालं? मी माझ्या मुलासाठी सारं स्वीकारलं असतं, पण असा न सांगताच पळून का आला? दोन्ही बराच वेळ अलिंगन देत पश्चाताप करू लागले. खंडानं दोघांना रूमवर नेलं. तो मुलगा निघू लागला तर खंडानं त्यालाही जबरीनं रूमवरच थांबवलं. बाणानं तात्यांना पाहिलं ती थरथरत तात्यांच्या पायास बिलगली. तात्यांनी तिला छातीशी लावत धीर दिला. बराच वेळ कुणीच काही बोलेना. जवळच एक दीड वर्षाची लहान पोर पाहून तात्यांना गलबलून आलं. तोच बाणानं तिला उचलत तात्याकडे दिलं. दुधावरल्या साईस तात्या पटापट मुका घेत कवटाळू लागले. सोबतीचा मुलगा सकाळी परतू लागला. तात्याने हात जोडत भरल्या दिलानं आभार मानले. तुम्ही गावच्या नात्यानं आमचे जावई, माझ्यावर खूप उपकार केलेत. आणखी एक उपकार करा. खंडू इथं सापडला असं तुमच्या भाऊ व भाऊजाईसही अजून सांगू नका. काही बिघडलेली गणिते सुरळीत होईपर्यंत. सारं सुरळीत झालं की मी पुन्हा तुम्हाला भेटायला येईन. तात्या बिनधास्त राहा, मी कुणाकडेच वाच्यता करणार नाही, सांगत तो निघून गेला. खंडू, बाना, आता मला सारं खरं खरं सांगा, रुक्मास तुम्ही का मारलं? तात्याने गंभीर होत विचारलं, पण ते ऐकताच बाना आपण काय ऐकतो यावर विश्वास बसेना. ती रडायला लागली. तात्या, काय झालं काकीला? अगं हेच विचारतोय मी. तात्या, आम्ही का मारणार रुक्मास? उलट रुक्मानच आम्हाला आशीर्वाद देत भंडारा लावत पाठवलं. पण रुक्मा कशी? खंडू ही अनपेक्षित धक्क्याने विचारू लागला.
अरे तुम्ही नाही तर मग कुणी मारलं? कुणी मारलं मग तिला? तिला मारून विहिरीत टाकलं होतं. साऱ्या पळशीत खंडानं रुक्मीस मारून बाणास पळवलं अशीच बूम उठलीय. बाना हमसून रडू लागली. तात्या, माझ्या काकीस त्या तुमच्या. बाने, शांत रहा. काय ठरलंय आपल्यात? खंडानं तिला दटावलं. खंडा, काय ठरलंय रे, सांग ना. तात्या, आम्ही घरून पळालो, पण रुक्मास का मारू आम्ही? मग का पळाला तुम्ही? तात्या, कदाचित तुम्हास न कळवता न विचारता आम्ही आलो ही महाचूक. पण त्यालाही काही परिस्थिती व कारणं होती जे आम्हास नाही सांगता येणार. पण यथावकाश सारं सुरळीत झालं की नक्कीच सांगू. तुर्तास कुणाचा संसार वाचवणं व बाणाचीही इज्जत राखता यावी म्हणून हा आतताईपणा केला एवढंच सांगू शकतो. तात्यांना आपला मुलगा वाईट कृत्य करणार नाही ही खात्री होती म्हणून व अशाच सोडल्यावर मुलगा सापडला म्हणून त्यांनी बाकी विचारणं सोडलं. पण कुणासाठी तरी यांनी हा वावदूकपणा केला हे त्यांनी ताडलं. खंडा, पण लग्न? खंडानं कोर्टातलं सर्टिफिकेट फोटो दाखवले. तात्या संतुष्ट झाले. बाने, हे सारं तुझ्या मर्जीनं झालं ना पोरी? बानेनं होकार दिला. पोरांनो, पोलिसात तुमच्यावर केस दाखल आहे व बर्माही भडकला आहे. मी आता परत जात बर्मास हळूहळू विश्वास घेतो. मग सर्व व्यवस्थित झाल्यावर बर्माला घेऊन तुम्हाला घ्यायला येतो. तोवर तुम्ही इथंच राहा. तात्यांनी सारं समजावत नाथ पूनमला पुन्हा कवटाळलं. गालगुच्छे घेतले व खंडू बाणास आशीर्वाद देत निघाले. निघताना का कुणास ठाऊक बाणा व खंडू त्यांना पुन्हा पुन्हा बिलगले. जणू पुन्हा भेट होईल की नाही. तात्या परतले. त्यांनी खुशीनं राव व सरलास खंडू व बाणा सापडल्याबाबत व त्यांना भेटून आल्याबाबत सारं सांगितलं. इथेच तात्यांच्या हातून अजाणतेपणानं मोठी चूक होत होती. गंगाधरराव चक्रावला. बाणा व खंडून आपल्याबाबत तात्याजवळ काहीच का सांगितलं नाही? का तात्या लपवत आहेत? पण तात्या एवढ्या कळवळीनं आपणास सांगत आहेत म्हणजे तात्या काही लपवत नाहीत. मग खंडू बाणानं का सांगितलं नाही? कदाचित खंडू आपल्या बहिणीचा संसार वाचवण्यासाठी तात्यांना काही बोलला नसावा व बाणाशी समजावलं असावं. पण बर्मा, बर्माला आपल्याबाबत कळलं तर? शिवाय ज्या खंडूनं आपल्या चावडीतली बाणा पळवली त्याला मी का माफ करावं? तो आज सांगणार नाही, पण कधीतरी तात्या व सरलाला सांगणार नाही हे कशावरून?
तात्या बर्मास विश्वासात घेईल व बर्मासोबत तात्या जाईल त्याआधीच बर्माकडे आपण त्यांचा पत्ता देऊ. बर्मानं रुक्मावरून रागानं खंडू बाणाचा काटा काढला तर ठीकच, नाहीतर तिकडंच बर्मा खंडू बाणा साऱ्याचाच एकच भंडारा करूयात. गंगाधर रावानं आपण नामा निराळे राहत तात्या भेटण्याआधीच बर्माला धुंडाळत खास माणसांकरवी खंडूचा जामनगरचा पत्ता कळवण्याची व्यवस्था केली. बर्माच्या तळपायाची आग मस्तकात पोचली. खंडूनं रुक्मास मारत बाणास पळवली ही बाब त्याच्या मेंदूत तिडीक उठवत होती. त्यानं शंकर्यास घेतलं, भावनगर जामनगर गाठलं, पत्ता शोधत त्यानं खंडूस गाठलं. बर्मानं खंडूस गाठलं ती तारीख होती सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव. भारताच्या पटलावर काळा ठसा उमटवणारी. अयोध्या बाबरी लोण पूर्ण भारतात पसरलं. सांप्रदायिक दंगली उसळल्या, जाळपोळ, रेल्वे बसेस रोखल्या जाऊ लागल्या. बर्मास पाहताच खंडा घाबरला तर बाना बाबा जोरात बिलगली व रडू लागली. बर्मानं बाणास पालीगत जोरात झटकत पाठीमागं उभं केलं. फरशी खंडाच्या मानेवर ठेवत तो गरजला, खंडोजी श्यामजी पवार, तुझ्या हिमतीला दाद दिली पाहिजे. थेट बर्मा ठगाच्या पोरीलाच तू ठगवलंस. वारीचं दान तू मागितलंच, पण पण त्यासाठी आमच्या रुक्मावहिनीचा खून. बाबा बाबा ऐका, काकीचा खून त्यांनी नाही केला. बाणे चूप! बापाला सोडून पळून येताना लाज नाही वाटली? तो लाख फूस लावील ग, पण तुला कळायला हवं होतं. दीड दोन बिल्लासाची होती तू जेव्हा गटारीच्या कडेजवळून अंधारात उचलली तुला, अंगीकारलं, वाढवलं तुला. तुला वाढवता वाढवता तुझ्यासारख्या किती अनाथ मुलांना सांभाळणाऱ्या आश्रमांना पोचलंय मी. जीव धोक्यात घालून डाका घालायचो व कानडी मुलखात पळायचो. का तर माझ्या बानेसारख्याच इतर अनाथ मुलांना फाके पडू नयेत, आश्रम चालावेत म्हणून. स्वतः लग्न केलं नाही मी. बारावीपर्यंत शिकवलं आणि तुला आलो घेऊन इकडे. का तर माझ्या उतार वयात मुलगी व जावई सांभाळेल मला म्हणून. आणि तू तू बापाला न कळवताच पळून आलीस, तेही काकीचा खून करणाऱ्या सोबत. बाना एका कोपऱ्यात बसत रडू लागली. बर्मादा, बाना नाही पळाली. हवं तर मी पळवली असं समजा, पण पळवली नसती तर कोणीतरी तिला जन्मातून उठवली असती. कुणाचा घडा भरला होता की त्याची ही हिंमत भरमाच्या लेकीस पळवावी?
कोण होता, का करत होता यावेळी ते महत्वाचं नाही. बाना सन्मानानं जगतंय हे महत्वाचं. तुम्ही सांगितल्याप्रमाणे रीतसर लग्न केलंय मी तिच्याशी, व तळ हातावरील फोडाप्रमाणे वागवतोही. बर्मा शांत होताना दिसू लागला, कारण मानेवरची फरशी आता खाली झुकली होती. पण मग रुक्माचा खून का? तरी तो त्वेषाने उफाळत विचारता झाला. रुक्मा काकीला यांनी मारलंच नाही, उलट काकीनंच आम्हाला भंडारा लावत आशीर्वाद दिला व तुम्हालाही समजावून सांगणार होती. पण आम्ही निघून येताच तिचं असं झालं हे आम्हास आत्ताच तात्यांकडून समजलं. बाना समजावू लागली. बर्माला आता हळूहळू खात्री पटू लागली. खंडोबा डॉक्टर आहे व रीतसर लग्न करून मुलीस वागवतोय म्हणजे हा फसवत नाही. पण मग बाणाला कोणी त्रास दिला असावा व रुक्माचा खून कोणी केला असावा याचा तपास आपणास पळशीतच लागेल. खंडाच्या सांगण्यावरून व आपणास पळशीत तात्याकडेच जायचंय, मग दोन घरातील तेढ का वाढवावे असा सल्ला खंडून दिल्यानं बाना बाबास शंकर्यास गंगाधररावाबद्दल बोललीच नाही. खंडा, माझ्या लेकीस तू सुखानं वागवलंय असं समजतो मी, पण तरी तू का पळून आला हे मला समजत नाही. तरी मी तुला माफ करेन, पण तू बाणाला सन्मानानं गाव व घर मिळवून दे. श्यामजी तात्यानंही बाणा सून म्हणून स्वीकारायला हवं. बर्मादा, तात्या इथं आले तेव्हाच त्याने आम्हा संमती दिली आहे. ते तुमची समजूत घालून लगेच आम्हास घ्यायला येणार होते. हवं तर उद्या सारे पळशीत परतू. बर्मास आपल्या मुलीला चांगलं घर मिळतंय, चांगला साथीदार मिळाला, मग आणखी काय हवंय असा विचार करत त्याच्या मनातला राग शांत झाला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.